श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 5 दिवसांनी येणार पैसाच पैसा. या 4 राशी होतील कोट्याधीश. लक्ष्मी सोनपावलांनी येईल घरी आणि सर्व प्रकारचे मिळेल सुख. वृश्चिक राशीत शुक्राचं गोचर 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार सकाळी 11 वाजून 27 मिनिटांनी होईल. शुक्र वृश्चिक राशीत गेल्यावर भावना, प्रेम आणि नात्यांमध्ये जास्त तीव्रता येते. मंगळ आणि केतूच्या प्रभावामुळे वृश्चिक राशी रहस्यमय आणि शक्तिशाली मानली जाते. त्यामुळे शुक्राची प्रेम आणि आकर्षणाची ऊर्जा अधिक वाढते. या काळात नात्यांमध्ये भावनिक खोलपणा वाढतो, संबंध बदलू शकतात आणि नात्यांचे दडलेले पैलू समजून घेण्याची इच्छा वाढते. शुक्र वृश्चिक राशीत असताना विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा या नक्षत्रांचा प्रभावही दिसतो. शुक्र 20 डिसेंबरपर्यंत वृश्चिक राशीत राहील. या गोचरामुळे 4 राशींना खूप चांगले फळ मिळू शकते आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. चला बघूया कोणत्या आहेत त्या 4 भाग्यशाली राशी. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वप्रथम आहे मेष राशी. शुक्राचा गोचर मेष राशीच्या 8व्या भावात होणार आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांचे संबंध अधिक मजबूत होतील, नवी मैत्री होईल आणि ती त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. आराम, सुखसुविधा आणि चांगल्या वस्तूंवर खर्च वाढू शकतो. जर तुम्ही मालमत्तेशी संबंधित कोर्ट केस चालवत असाल तर त्या समस्यांचे उपाय शोधण्यासाठी हा योग्य काळ आहे. अनपेक्षित ठिकाणाहून पैसे मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती ठीकठाक राहील.
कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी चांगली दिसेल आणि तुम्हाला नाव प्रतिष्ठा मिळू शकते. मेष राशीवाल्यांसाठी एखादा व्यवसाय खूप फायद्याचा ठरू शकतो. हा प्रयत्न करण्यासारखा आहे. पाची पूर्ण लाट येईल. नशीब तुम्हाला अनेक आघाड्यांवर साथ देईल आणि तुम्ही तुमच्या विरोधकांना किंवा स्पर्धकांना सहजपणे पराभूत करू शकाल. कर्ज किंवा आर्थिक दबावाचा सामना करणाऱ्यांना आराम मिळण्याची शक्यता आहे. जुने कर्ज फेडले जाऊ शकते किंवा मोठ्या आर्थिक जबाबदाऱ्या सोडवल्या जाऊ शकतात. दीर्घकालीन आरोग्य समस्या देखील वेगाने सुधारण्याची शक्यता आहे. शारीरिक ऊर्जा वाढेल आणि मानसिक ताण कमी होईल. यावेळी गुरुचा शुभ दृष्टी मंगळावर पडत आहे, ज्यामुळे पैसे कमावण्याच्या नवीन संधी येतील. अनेक स्रोतांमधून उत्पन्न वाढण्याचे संकेत आहेत. तुमच्या जोडीदाराकडून आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. कामाच्या ठिकाणी नवीन संधी येऊ शकतात, परंतु निर्णय घेण्यास काही करू नका. कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे कौतुक केले जाईल आणि तुमच्या वरिष्ठांच्या नजरेत तुमचे स्थान मजबूत होईल. आर्थिक परिस्थिती समाधानकारक असेल, परंतु अनावश्यक खर्च टाळा. कौटुंबिक जीवन सुसंवादी असेल. कुटुंबासह वेळ घालवण्यासाठी हा आठवडा उत्तम आहे. तुमच्या आरोग्याबद्दल सावधगिरी बाळगा, विशेषतः पचन आणि सांध्याच्या समस्यांसह प्रवास होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे व्यावसायिक किंवा वैयक्तिक फायदा होऊ शकतो. तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढेल. कामाच्या ठिकाणी नवीन संधी निर्माण होतील आणि तुमचे प्रयत्न यशस्वी होतील.
तुमची आर्थिक परिस्थिती समाधानकारक असेल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः मानसिक ताण टाळा. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन सहकार्य आणि समजूतदार राहील. तुमचे प्रेमजीवन गोड आणि रोमांचक असेल. शिक्षण आणि नवीन कौशल्ये शिकण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. त्यानंतर आहे तूळ राशी. शुक्र तूळ राशीच्या दुसऱ्या भावात गोचर करेल. आर्थिक स्थिती स्थिर राहील आणि घरच्या मालमत्तेतून आर्थिक मदत मिळण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांना बाळाच्या जन्मामुळे आनंद मिळेल. बाळासाठी चांगले नाव ठेवण्यासाठी तुम्ही ज्योतिषाचा सल्ला घेऊ शकता. नवविवाहितांच्या जीवनात प्रेम आणि आपुलकी वाढेल. नोकरीत थोडी काळजी घ्यावी. सरकारी नोकरी किंवा अधिकाऱ्यांना या काळात फायदा होईल. या काळात तूळ राशीवाल्यांची वाणी खूप प्रभावी राहील आणि त्यांच्यामुळे इतर लोक प्रभावित होतील. यावेळी सूर्य वरुण धनुग्रहात असणे आर्थिक दृष्टिकोनातून खूप फायदेशीर ठरेल. या काळात अचानक आर्थिक लाभ, पैसे उशिरा येणे किंवा उत्पन्न किंवा बोनस यासारख्या चांगल्या बातम्या मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. शेअर बाजार, मालमत्ता, व्यवसाय किंवा इतर कोणत्याही आर्थिक साधनात असो, तुमची पूर्वीची गुंतवणूक असो, आता चांगला परतावा देऊ शकते. सरकारी नोकरी शोधत असलेल्या रहिवाशांसाठीही हा काळ शुभ आहे, कारण या राजयोगामुळे सरकारी क्षेत्रात निवडीची महत्त्वाची संधी मिळण्याची शक्यता वाढते. याशिवाय कोणत्याही सरकारी प्रकल्प, निविदा किंवा सरकारी संस्थेशी संबंधित काम तुमच्या हाती येऊ शकते, ज्यामुळे सन्मान आणि प्रतिष्ठा वाढेल.
वित्त क्षेत्रात काम करणाऱ्या रहिवाशांसाठी हा काळ विशेषतः अनुकूल आहे, कारण नवीन सौदे, पदोन्नती, आर्थिक वाढ आणि मोठे ग्राहक सामील होण्याचे योग मजबूत आहे. कुटुंबाचे पूर्ण सहकार्य आणि पाठबळ मानसिक शांती आणि समाधानाची भावना निर्माण करेल. कामात आदर आणि यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन प्रकल्प आणि उपक्रमांमध्ये भाग घेणे फायदेशीर ठरेल. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहील आणि मोठी गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. तुमचे आरोग्य सामान्य राहील, परंतु व्यायाम आणि आहारावर लक्ष ठेवले पाहिजे. कौटुंबिक जीवन आनंदी आणि सहाय्यक राहील. तुमचे प्रेम जीवन रोमांचक आणि गोड होईल. सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्याने तुमचे नेटवर्क मजबूत होईल. तूळ राशीसाठी हा आठवडा संतुलित आणि फायदेशीर राहील. कामात सहकार्य आणि टीमवर्कमुळे यश मिळेल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतील. आरोग्य सामान्य राहील, परंतु मानसिक ताण टाळा. कौटुंबिक जीवन आनंदी आणि शांत राहील. प्रेमसंबंध गोड आणि उत्साहवर्धक असतील. सामाजिक जीवनात सक्रिय राहिल्याने तुम्हाला नवीन संपर्क साधण्यास मदत होऊ शकते. प्रवास फायदेशीर ठरेल. आणि त्यानंतर आहे वृश्चिक राशी. शुक्राचं गोचर वृश्चिक राशीच्या पहिल्या भावात होईल. वृश्चिक राशीचे लोक या काळात सर्व प्रकारचे सुख अनुभवतील. त्यांचे वागणेही इतरांप्रती चांगले राहील. घरातील वातावरण शांत राहील. जे लोक कुटुंबांपासून दूर आहेत ते पुन्हा एकत्र येऊ शकतात. वडिलांशी संबंधही चांगले राहतील. विवाहित लोक एकमेकांना साथ देतील. जोडप्यांमध्ये प्रेम, रोमांस आणि विश्वास वाढेल. दूरच्या ठिकाणी रोमॅन्टिक प्रवास होऊ शकतो.
त्यामुळे दोघांना एकमेकांना अधिक समजून घेण्यासाठी वेळ मिळेल. या राशीच्या व्यक्तींना थांबलेली कामे पुढे ढकलण्याची आणि प्रयत्नांचे फळ मिळण्याची संधी देऊ शकतो. गुंतवणुकीत तुम्हाला भरपूर नफा मिळू शकतो. दीर्घकाळापासून चालत आलेल्या पोटाच्या तक्रारी कमी होण्याबाबतही ज्योतिषशास्त्रात संकेत नोंदवले गेले आहेत. घरात सुखशांती नांदू शकते. या राशीच्या काही व्यक्तींना परदेशाशी संबंधित कामांमध्ये गती येण्याची तर स्वतःच्या प्रयत्नांनी प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता मांडली जाते. या आठवड्यात तुम्हाला मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढेल. काम स्थिर राहील आणि तुमच्या प्रयत्नांना सकारात्मक परिणाम मिळतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु गुंतवणूक करण्यापूर्वी संपूर्ण माहिती गोळा करणे महत्त्वाचे आहे. प्रेमजीवन अधिक गोड होईल. वृश्चिक राशीच्या लोकांचे कौटुंबिक संबंध मजबूत होतील. हा आठवडा आरोग्यासाठी चांगला आहे, परंतु किरकोळ वाद टाळा. मित्र आणि कुटुंबांसह सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्याने तुमची ऊर्जा वाढेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांना महत्त्व दिले जाईल. जुन्या समस्या सोडवल्या जाऊ शकतात आणि नवीन प्रकल्प सुरू होऊ शकतात. आर्थिक परिस्थिती सामान्य राहील, परंतु अनावश्यक गुंतवणूक टाळा. आरोग्य उत्कृष्ट राहील, विशेषतः मानसिक आरोग्य आणि वाढलेली ऊर्जा पातळी. प्रेम आणि कौटुंबिक जीवन सुसंवादी राहील. मित्र आणि नातेवाईकांसह वेळ घालवल्याने आनंद मिळेल. प्रवासासाठी हा आठवडा अनुकूल आहे. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला आव्हानात्मक प्रकल्पांना सामोरे जावे लागू शकते, परंतु यश मिळण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल, विशेषतः गुंतवणूक आणि व्यवसायातून मिळणारा नफा.
आरोग्य सामान्य राहील, परंतु तुमच्या झोपेकडे आणि मानसिक शांततेकडे लक्ष द्या. तुमच्या कुटुंबात आणि प्रेम जीवनात पाठिंबा आणि समजूतदारपणा राहील. नवीन संधी आणि अनुभव शिकण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. आणि त्यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या 12व्या भावात गोचर करेल. या काळात कामकेतूकडे आकर्षण वाढू शकते. भविष्यासाठी विचार करून निर्णय घ्यावे. आर्थिक परिस्थितीत सुधारणा करणे आवश्यक असेल, त्यामुळे धनुराशीवाल्यांनी बचत करण्यावर लक्ष द्यावे. विदेश प्रवासाची संधी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी ताण वाढेल. व्यवसायात सुरुवातीला काही गुंतवणूक करावी लागेल. पती पत्नींमध्ये वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांत राहून एकमेकांशी समजूतदारपणाने वागणे गरजेचे आहे. तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल आणि इतरांवर तुमचा प्रभाव पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. सातव्या घरात स्थित असलेला मंगळ तुमच्या 10व्या घरात आपली चौथी दृष्टी ठेवत आहे, जो तुमच्या करिअर आणि व्यावसायिक जीवनात जलद प्रगती दर्शवतो. दीर्घकाळ प्रलंबित प्रकल्प किंवा प्रकल्प पूर्ण होऊ शकतात. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना अनुकूल परिणाम मिळू शकतात. पदोन्नती, पगारवाढ किंवा इच्छित पदांवर स्थानांतर होण्याची शक्यता देखील मजबूत आहे. परदेशात किंवा परदेशी कंपन्यांच्या संपर्कातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता देखील आहे. संयम ठेवा आणि कोणत्याही वादात अडकणे टाळा. आर्थिक अस्थिरता येऊ शकते, म्हणून मोठे खर्च टाळा. तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या, विशेषतः मानसिक आरोग्य आणि झोपेच्या समस्या. प्रेमसंबंधांमध्ये संवादाचा अभाव संघर्षांना कारणीभूत ठरू शकतो. या काळात कुटुंबांसह सहकार्य आणि समजूतदारपणा राखणे महत्त्वाचे आहे. हा आठवडा शिकण्याचा आणि आत्मसुधारणेचा देखील काळ आहे, म्हणून नवीन कौशल्ये किंवा ज्ञानात गुंतवणूक करा.
कामात अडचणी येऊ शकतात, परंतु संयम आणि कठोर परिश्रमाने उपाय शक्य आहे. आर्थिक बाबींमध्ये अनिश्चितता कायम राहील, म्हणून तुमचे खर्च नियंत्रणात ठेवा. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, विशेषतः तुमच्या पचनाची आणि थकवा टाळा. तुमच्या कौटुंबिक जीवनात काही संघर्ष उद्भवू शकतात, म्हणून संवाद आणि समजूतदारपणाचा वापर करा. तुमच्या प्रेम जीवनात संयम आवश्यक आहे. शिक्षणासाठी किंवा नवीन कौशल्ये शिकण्यासाठी हा काळ चांगला आहे. धनुराशीसाठी हा आठवडा मिश्रित राहील. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम करूनही निकाल समाधानकारक नसतील. तुमच्या आर्थिक परिस्थितीवर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक खर्च टाळा. आरोग्य सामान्य राहील, परंतु किरकोळ आजारांपासून सावध राहा. प्रेम आणि कौटुंबिक जीवनात वाद होण्याची शक्यता आहे, म्हणून संयम आणि संवाद आवश्यक आहे. प्रवास फायदेशीर ठरू शकतो. शिक्षण आणि ज्ञान संपादनात वेळ घालवा. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.